Audio Jungle.
नमस्कार सर्वांचं, परत एकदा Savera Live India News चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. कापडणे येथे भाजपा जिल्हाध्यक्ष बापू खलाने यांच्या प्रयत्नातून रुपये 55 लक्षाच्या विविध विकास कामाचे उद्घाटन व लोकार्पण सोहळा संपन्न. कापडणे येथे भाजपा जिल्हाध्यक्ष रामकृष्ण बापू खलाने यांनी मंदिर समिती, रहिवासी, ग्रामस्थ व महिला भगिनींच्या विनंतीवरून माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांच्या स्थानिक विकास निधीतून श्री संत सावता महाराज मंदिराच्या जवळील रस्ता रुपये 15 लक्ष, नागरिक सुविधा योजनेतून वार्ड क्रमांक 4 व 5 मधील पाटीलवाडा येथे महिला शौचालयाजवळ दोन सौर हायमास्टर व श्री संत सावता महाराज मंदिराजवळ दोन सौर हायमास्टर 10 लक्ष रुपये, आदिवासी विभाग अंतर्गत ठक्कर बाप्पा योजनेतून खोकरहट्टी येथे रस्ता कॉन्क्रिटीकरण 15 लक्ष रुपये, ठक्कर बाप्पा योजनेतून ख्वाजा नाईक नगर येथे रस्ता कॉन्क्रिटीकरण 15 लक्ष रुपये असे एकूण 45 लक्ष रुपयाचे कॉन्क्रिटीकरण कामाचे उद्घाटन व 10 लक्ष रुपयाचे हायमास्ट लाईट लोकार्पण सोहळा प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. सदर कार्यक्रमाप्रसंगी नवनियुक्त देशाच्या संरक्षणासाठी निवड झालेल्या युवकांचा योग्य सन्मान करण्यात आला. सदर कार्यक्रमाप्रसंगी जिल्हाध्यक्ष बापू खलाने, प्रदेश सरचिटणीस सुशील महाजन, माजी पंचायत समिती सदस्य रवींद्र आत्माराम पाटील, किसान मोर्चाचे तालुकाध्यक्ष भटू विश्राम पाटील, माजी सरपंच रघुदादा माळी, तालुका खरेदी विक्री संघाचे संचालक भटू गोरख पाटील, माजी उपसरपंच महेश माळी, पत्रकार जिजाबराव माळी सर, भूषण ब्राह्मणे, सामाजिक कार्यकर्ते भटूशेठ बाविस्कर, श्याम पाटील, ललित बोरसे, चुडामण माळी, विजय बोरसे, सुशील माळी, राजेंद्र माळी, अमोल पाटील, भरत गुलाब माळी, काशीनाथ भील, ज्ञानेश्वर पाटील, शैलेश गुरव, विठोबा झुलाल माळी, योगेश खलाने, रमेश माळी, भरत माळी, ज्येष्ठ नागरिक बन्सीलाल माळी, रामकृष्ण पाटील, आसाराम माळी, दादाजी माळी, सुरेश पाटील, राजेंद्र खलाने, बन्सीलाल पाटील, लक्ष्मण टेलर, शांताराम माळी, आत्माराम पाटील, जीवराम महाराज, पिरन तात्या, मनोहर पाटील, देविदास माळी, प्रकाश बोरसे, दत्तू माळी, शंकर माळी, रवींद्र त्र्यंबक पाटील, गोरख माळी, प्रभाकर पाटील, राजू माळी, मधुकर माळी, जगदीश पाटील, प्रकाश माळी, अनिल माळी, सतीश माळी, शैलेश चौधरी, जयेश माळी, देवेश माळी, ज्ञानेश्वर माळी आदी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरी समितीचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर रस्त्याच्या कामामुळे रहिवासी नागरिकांची सोय तसेच हायमॅक्स लाईटमुळे महिला भगिनींना शौचालयाजवळ प्रकाशाची सोय होणार असल्याने समाधान व्यक्त केले असून धन्यवाद देखील दिलेला आहे. यावेळेस प्रसारमाध्यमांशी बोलताना जिल्हाध्यक्ष बापूसाहेब रामकृष्ण खलाने म्हणाले की,
सर्वांच्या सहकार्याने भव्य दिव्य मंदिर बांधण्यात आलं. या मंदिराचा उपयोग सर्वसामान्य माणसाला लग्न समारंभ किंवा जे विविध कार्यक्रम असतील त्यासाठी होत असतो. मात्र मंदिराजवळचा रस्ता अतिशय खराब असल्यामुळे सर्व समितीने, संत सावता महाराज समितीने मला विनंती केली की हा रस्ता जर आपण त्वरित आम्हाला करून दिला तर सर्वांना सोय होईल, तसेच जाणाऱ्या येणाऱ्या ग्रामस्थांना सोय होईल. या हिशोबाने मी आपले धुळे जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे नेते, कार्यसम्राट आमदार माननीय अमरीशभाई पटेल यांना विनंती केली की या रस्त्यासाठी आम्हाला निधी उपलब्ध करून द्यावा आणि त्यांनी रुपये 15 लक्ष रुपये निधी या कामासाठी आपल्याला मंजूर करून दिला आणि त्या कामाची वर्कआउट होऊन आज काम प्रत्यक्षात सुरुवात होत आहे. दुसरं, या ठिकाणी मंदिराजवळच खूप अंधार होत असल्यामुळे मला समितीने आणि ग्रामस्थांनी विनंती केली होती की या ठिकाणी लाईट बसवून द्यावे. त्यामुळे मी पालकमंत्री नामदार जयकुमार रावळ यांना विनंती केली आणि त्यांनी नागरी सुविधा योजनेअंतर्गत रुपये 10 लक्ष लाईटासाठी मंजूर करून दिले. ते लाईटाचा सुद्धा लोकार्पण, तसेच पाटीलवाड्यात महिला शौचालयाजवळ ग्रामपंचायत सदस्यांनी विनंती केल्यानुसार पाटीलवाड्यातसुद्धा महिला शौचालयाजवळ आपण दोन मोठे हायमॅक्स लाईट मंजूर करून ते प्रत्यक्षात बसवून दिलेले आहे. तसेच आमचे आदिवासी बांधव खोकरहट्टीमध्ये रस्त्याची खूप मोठ्या प्रमाणात गैरसोय होती, म्हणून आम्ही त्या ठिकाणी ठक्कर बाप्पा योजनेअंतर्गत 15 लाख रुपयाचा रस्तासुद्धा मंजूर करून दिला आहे. तसेच कापडणे ग्रामपंचायतला जोडलेल्या ख्वाजा नाईक नगर, उदाहरण धनुरगाव, धनुर आदिवासी वस्ती या ठिकाणी सुद्धा तिथल्या आदिवासी बांधवांनी विनंती केल्यानुसार त्या ख्वाजा नाईक नगर येथे ठक्कर बाप्पा योजनेअंतर्गत रुपये 15 लक्ष रस्ता काँक्रिटीकरणासाठी मंजूर करून प्रत्यक्षात तो रस्तासुद्धा पूर्ण झाला आहे. त्या रस्त्याचंही लोकार्पण. अशा प्रकारे आपले 55 लाख रुपये कामाचं उद्घाटन व लोकार्पण आज आमच्या भारतीय जनता पक्षाचे प्रदेश चिटणीस डॉक्टर सुशीलजी महाजन, तसेच सर्व ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहे.